Ladki Bahin योजना जुलै 2025चा जो आहे हप्ता अजूनपर्यंत महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही आहे आणि तमाम महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहे त्या जुलै 2025च्या हप्त्याची वाट बघत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे की जुलैचा जो हप्ता आहे ते कोणत्या तारखेला जमा होणार आहे त्याची तारीख समोर आलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघू जुलै 2025चा हप्ता किती तारखेला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. जसं की तुम्ही या इमेजमध्ये बघितलं, महाराष्ट्र सरकारकडून जाहीर करण्यात आलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे त्यांच्या खात्यामध्ये 5 ऑगस्टपर्यंत 1500 रुपये जमा करण्यात येणार आहे आणि जास्तीत जास्त जे 8 ऑगस्टपर्यंत, कारण 9 ऑगस्टला जे आहे महाराष्ट्र आणि देशभरात रक्षाबंधनाचा सण साजरा होणार आहे. तर रक्षाबंधनाची भेट म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 8 ऑगस्टच्या संध्याकाळी हे जे 1500 रुपये आहे, जुलैचा हप्ता आहे, जमा होण्याची शक्यता आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.